गाड्या सुटल्या, गाडी क्रमांक 8 सुटलेला आहे आणि 8 मध्ये 4 गाड्या पळत आहेत. 4 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय गाडी क्रमांक 8चा विजेता? गाड्या पळतायत 4 आणि 4 गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. कोणता ड्रायव्हर सेमीला गाडी पात्र ठरवतोय? बैला बरोबर ड्रायव्हरांचा कस पणाला अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे.
गाडी क्रमांक 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न पैलवान अक्षय कदम साप या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
कोळ्याचा आवल्या आपल्याला पवन शेठ या ठिकाणी गाडी बशी बोलवत आहेत. आपण गाडी बशी यायचं आहे. वळा 9 वळा वळवा निशाणे पंच 9 वळवायचं आहे.
9 मध्ये 1ला अंश काळे लोणी, 2ला प्रज्ञा डेअरी फार्म प्रणव पाटील सुजित निकम चौरे, 3ला ज्योतिर्लिंग प्रसन्न पृथ्वीराज सुशांत जगदाळे शिरवडे, 4 वरती मातोबा प्रसन्न जयकुमार राहुल निकम सरपंच न्हावी, 5 वरती खंडोबा प्रसन्न साईनाथ संजय चन्ने रहाटणी, 6 वरती हनुमान प्रसन्न लकीसे सासपडे, 7 वरती संत सद्गुरू बाळवा प्रसन्न बोरगाव वाघवाडी आणि 8 वरती रुद्रांश संदीप पवार हणबरवाडी. हा.